नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं मी स्वागत करते. आज आपण उकडीचे मोदक करणार आहोत. तर सारण करण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण पाहूयात. ओलं खोबरं मी खोवून घेतलेलं आहे एक वाटी आणि गूळसुद्धा एक वाटीच घेतलेला आहे. तूप, खसखस, ड्रायफ्रूट, स्वादानुसार विलायची आणि आपण जायफळ थोडंसं खिसून घालणार आहोत. कढई गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये आपण तूप टाकून घेऊयात. दोन टेबलस्पून तूप टाकून घेतलेलं आहे. याच्यामध्ये खसखस टाकून घेऊ अगोदर. तूप तापलं की गॅस एकदम मीडियम करायचा. त्यामध्ये ड्रायफ्रूट टाकून घेऊयात लगेच. हे पहा, ड्रायफ्रूट भाजून झाले की लगेचच याच्यामध्ये आपण आता खोबऱ्याचा खीस टाकून घेतलेला आहे. खोबरं पण छान याच्यात परतून झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूयात की मग याच्यामध्ये आपण विलायची टाकून घेऊयात आणि जायफळ अगदी थोडंसं खिसून घ्यायचं आणि पुन्हा आता आपण सर्व मिक्स करून घेऊ. आता आपण मोदकासाठी जी पारी बनवणार आहे ना त्याच्यासाठी काय काय साहित्य लागते ते पाहूयात. तर या वाटीने मी एक वाटी वाटी रवा घेतलेला आहे, दोन वाटी दूध, साखर एक टेबलस्पून आणि तूप एक टेबलस्पून. दूध टाकून घेऊयात. हे पहा, दुधाला उकळी आली. एक टेबलस्पून आपण साखर टाकून घेतलेली आहे. साखर विरघळली की याच्यामध्ये आपण तूप टाकून घेऊयात. एक टेबलस्पून तूप टाकून घेतलेलं आहे. रवा टाकून घेऊयात लगेच. रवा टाकला की गॅस एकदम लो करायचा. गुठळ्या न होता सर्व मिश्रण एकसारखं असं हलवून घ्यायचं. मिश्रणामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. दुधामध्ये मीठ टाकायचं नाही. आता आपण गॅस बंद करू. हे पहा, एक मिनिटभर आपण याला वाफ आणून दिली. आता आपण हे एका भांड्यात काढून घेऊयात. मिश्रण गरम आहे तोपर्यंतच आपण स्मॅशरनी ना हे एकदम एकजीव करून घेऊयात. असं रगडून चांगलं व्यवस्थित घेतलं ना की मग ते एकजीव होतं सर्व मिश्रण आणि आपली पारीसुद्धा तुटत नाही मग छान. आणि आता आपण मोदक बनवायला घेऊयात. आपण इकडे मोदक तयार करायला घेतले तोपर्यंत मी पाणीसुद्धा उकळायला ठेवलेले आहेत. याच्यामध्ये आपण सारण भरून घेऊ. पारी याची जी कळी आहे ना ती अशी या मधल्या बोटांनी असं खालपर्यंत न्यायची अशी.
आता राहिलेले पण आपण मोदक बनवून घेऊयात. हे पहा, मोदक बनवून झाला की याला वरती एक एक आपण केशर काडी लावलेली आहे. मोदक उकडायला टाकायच्या अगोदर थोडासा पाण्याचा याच्यावरती असा शिपका मारायचा, अगदी थोडासा, त्याच्यामुळं मोदक छान उकडले जातात आणि उकलत सुद्धा नाहीत. की त्याच्यानंतर फक्त दहा मिनिटच हे मोदक वाफलून घ्यायचे. जर हाताला चिकटलं नाही तर ते झाले समजायचे. आणि आपण गॅस बंद करूयात आणि हे थंड करून घेऊयात. उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हे पहा.